जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आपण पाहू शकता, आपण आहे उमेळमान इथे खांबे पडलेत बघा, इकडे खांबे पडले आणि वायर बघा कॅबल रस्त्यावर पडले. हे कुठेतरी का करंट बिरंट लागण्याच्या ऐवजी ते ताबडतोब येऊन एम ई सी बीने हे काम केलं पाहिजे ताबडतोब. इथे कुठलाही अपघात व्हायला आपण नको आता मला. हे दोन खांबे बघा इथे आवडले आहेत, आडवे पडले आहेत आणि कॅबल इथे पडले आहे बघा, पाहू शकता तुम्ही. एम ई सी बीने ताबडतोब इकडे लक्ष द्या. कुठलाही मोठा अपघात होऊ शकतो इथे, करंट बिरंट लागू शकतो कोणाला. बघा रस्त्यावरच कॅबल पडली एवढी जाड, पाहू शकता. आपण खांबा इथे मोडलाय. आणि इथे मोठी मोठी वाहनं जी येतात ती बंद करा आधी पहिली. मी ट्रॅफिकला नियम नियमानुसार सांगतोय की इथे मोठी मोठी जी वाहन येतात ती बंद करा, कारण याच्यामुळे खांबे पडलेले आहेत बघा. त्यांना डायरेक्ट हायवेवरून पाठवा. इथल्या मधल्या रस्त्याने कुठलेही मोठे वाहन देऊ नका, ट्रॅफिक नियमानुसार मी सांगतोय. आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र. आणि ताबडतोब एम ई सी बीने हे काम केलं पाहिजे येऊन. जय महाराष्ट्र.